वापस दिया? नहीं, नहीं, नहीं. सामान निकालो उसके जेब में से पहले. दिया क्या?
असं दाबलं नरड, असं दोन्ही हातानं असं वळलं, हे असं दाबून धरलं, चिरकलं मोठ्यानं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री मी या तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा प्रवास थोडासा वापस एकदा आगळा वेगळा होणार आहे, कारण मी आज जाणार आहे STचा प्रवास करणार आहे थोडासा, त्यानंतर आपल्या रेल्वेचा पण प्रवास करणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. इथून मी जाणार आहे माझ्या पंजाकड, आजीकड नाही, पंजा आणि पणजीकडे जाणार आहे. म्हणजे माझ्या आईच्या आईच्या आई, म्हणजे माझी पणजी आणि पंजा, म्हणजे 3 जनरेशन बहुतेक त्यांना मी भेटायला जाणार आहे. जवळपास किती 2-3 वर्ष झाले त्यांना भेटलं नाही. इथून ते आता परभणीला राहतात, मी गंगाखेड राहते. तर आता गंगाखेडून परभणीला जायचं, तर STने जायचं आता आणि जाऊया इथून. इथं 4-5 दिवस राहिले, जवळपास 2-1 वर्षानंतर माझ्या घरी आलं. तर इथं बघा तुम्ही, कुपाटी होते सगळ्या. आता मी तोडलेलं आहे, इथं झाडं पण कमी केलेलं आहे, जे व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलं असेल तुम्ही. आणि या इथं माझी आजी, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल. त्यानंतर आमचे तात्या, त्यानंतर बोऱ्या तिकडं हे करायला लागला, झाडाला पाणी द्यायला लागला. तर आता जाऊया इथून, निघूया, बघूया किती वाजता टाईम लागतोय. एसटीने जायचं, लय लांब प्रवास करायचं, 40-1 किलोमीटर इथून समोर एसटीने जायचं. आणि त्याच्यानंतर मग आपली ट्रेन आहे 4 वाजताची, जे की परभणीहून डायरेक्ट पुण्याला जाते. आपण तिकीट बी बुक केलेलं आहे, त्याचं तत्काळमध्ये तिकीट बुक केलेलं आहे. आता 10:30 वाजता लगेच तिकीट बुक बी झालेलं आहे. तर ते आता जाणार आहोत आपण. तर व्हिडिओला सुरुवात करूया. खूप जण नवीन येतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं पुढे जाऊन. तर निघूया, या प्रवासाला सुरुवात करूया. तर टाईम झालेला आहे जवळपास 12:30 वाजले आणि आज खूप जास्त गरमायला लागलं राव, ऊनच ऊन आहे वाटतं. पूर्ण तोंड बघू शकता, पूर्ण घामाने हे झालेलं आहे, पूर्ण घामच घाम झाला आहे. तर खूप जास्त ऊन लागायला लागले आणि काल संध्याकाळी पाऊस आला म्हणून दमट वातावरण, कसं दमट वातावरण झालेलं आहे, त्यामुळे खूप जास्त घाम यायला लागले. आता ही घेतले मी कलम घेतले, जे की ज्ञानमामाची तुम्ही गंगाखेडमध्ये आले तर एकदा जरूर खा. ज्ञानमामाची कलम आणि चिवडा घेतलेला आहे आज पंजा पंजीसाठी. तर आता इथून जाऊया. ठीक आहे, रस्ता जायला लागला बसस्टँडकडे, जिथून की आपल्याला परभणीसाठी पकडायची आपली महाराष्ट्र महामंडळाची बस, जे की ST म्हणते तिकडं ग्रामीण साईडमध्ये. तर हे आलं समोर हे स्टेशन, हे आहे असं आपलं काय लोकल बस स्टँड, जे की गंगाखेडचं आहे. तिकडं.
तर हे आहे परभणीचं बस स्टँड. तर हे आहे परभणी जिल्ह्याचं बस स्टँड. काय भंगार बस स्टँड बनवलेलं, त्याला तालुक्याचं भारी आहे राव. हे तर परभणी तर बनतंय बहुतेक पाठीमागल्या साईडला जे बनायला लागले वाटतं. मी अजून 2-4 वर्ष किती दिवस झालं पूर्ण न्यूजमध्ये आलं की बनलं नाही बनलं नाही. काय भंगार अजून बी देशाला तसंच आहे, बनलं नाही वाटतं पाठीमागल्या साईडला. आपल्या तालुक्याचं तर बरी आहे. तर जाऊया इथून आता, बघूया आजोबाच्या आजी पंजाच्या घरी, आजोबाच्या नाही पंजाच्या घरी जाऊया. इथं ठेवली आपली बॅग, नाही घेतला ऑटो. आता मी ऑटो घेऊन आलो या, 50 रुपये घेतले ऑटोनं. एक 4 किलोमीटर लांब होतं परभणीपासून, इथे आसपास आहे वाटतं. आता बघूया सापडते का आपल्याला गाव. इथे कुठलं माधव नगर आहे, थोडंसं बाहेर आहे आउटसाईडला. हे जायला लागलं आपण ह्याच रस्त्याने गेलो समोर, हे गाय खेड परभणी रस्ता आहे, थोडंसं आउटसाईडला बाहेरल्या साईडला बघूया आपल्याला सापडते का. टाईम झाला आहे जवळपास 3 वाजून 10-15 मिनटं झालेले आहेत. मी आलतो जवळपास 1:45 वाजता इथं आलतो मामाच्या घरी. तर आता मी माझ्या पंजाकडे आणि पणजीकडे आलेलो आहे की इथं दिसायला लागले बघा. तर ही आहे माझी पणजी, म्हणजे माझ्या आईच्या आईच्या आई आहे इथं आहे. आई तुला किती वय झालेलं आहे? वय सांग तुझं किती आहे?
माई किती आहे मला काय कळत मजा.
किती? हां, आणि हे माझे बाबाजी की वय त्यांचं, हां तुमचं किती आहे बाबा वय? 90. 90. 1900 कितीमध्ये जन्म झाला असेल? 90 म्हणलं तरी 1930-34. आणि ही माझी आजी, तिचं वय आता हे जुने माणसाचे कसं असतंय की त्यांचं वय खूप जास्त जुनं असायचं, म्हणजे त्यांना पहिले आधार कार्ड नव्हतं, पॅन कार्ड नव्हतं किंवा कसले मतदान कार्ड काहीच काहीच नव्हतं, जे की त्यांना आठवण्यासाठी येतं. पहिले कसं म्हणायचे आपले पहिले काळातले माणसं की तो दिवाळीच्या अगोदर जन्माला, दिवाळीच्या 2 दिवस अगोदर नंतर जन्माला असं म्हणायचे.
धोंड्याच्या महिन्यात जन्मला आहे का नाही बाबा, तसं म्हणायचे का नाही? तर सगळे तसेच म्हणायचे. तर हे आहे तिघा चौघजण भाऊ आहेत. आता हे त्यांच्या बहिणी आहेत, बाबाच्या आमच्या लहान्या बहिणी आहेत आणि या आहे त्यांची बायको. तर जुने माणसं कसे टिकते तर ते एक उदाहरण आहे. म्हणजे माझी आई झाली, आईची पिढी एक झाली, म्हणजे एक पिढी झाली, त्यांची एक पिढी, म्हणजे 2 नंबरची पिढी कोण झाली? माझी आजी. आणि त्यानंतर तिसरी पिढी जे की माझी पणजी आहे. आताच्या काळात मला वाटत नाही कुणाची पणजी असेल आपल्या घरामध्ये, जे बी व्हिडिओमध्ये बघताय कुणाची असेल का, मला तर वाटत नाही. पणजी म्हणजे 90 3 पिढ्याच्या नंतर 30-30 वर्षाची पकडा ना, एक पिढी 30 वर्षाची, माझ्या आईची 30 वर्षाची पिढी, नंतर माझ्या आजीची 30 वर्षाची, आणि त्याच्यानंतर तिसरी पिढी म्हणजे 90 वर्षाची ही पिढी आहे, जे की भाकर तुकडा खाऊन राहणार आहे, भाकर खा, भाजी खा, शेतात काम करणार आहे, एकदम दणकट माणसं म्हणजे माझे पणजी आणि पंजा आणि पणजी. आपले आताचे कसे माणसं आहेत, चपाती खाऊन आणि 70-60 वर्ष 70 वर्षे जगणारे माणसं, असे फुसके माणसं म्हणू शकता आपण या काळातले. तर हे असे आमचे दणकट आजी आणि नाही, आजी नाही पणजी आणि हे माझा पंजा की खूप दिवसापासून भेटायचं होतं, जवळपास 3-4 महिन्यापासून यायचं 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 होतं, पण येणंच जाऊ नाही गेलं. तर आता मी आलतो दसऱ्याच्या रथाला. दसऱ्याच्या रथाचा तुम्ही व्हिडिओ पण बघितला असेल, तो पण टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ बनल्याच्या नंतर आता आजीकडे जावं म्हणलं आणि इथून आपली ट्रेन आहे परभणीहून डायरेक्ट पुण्याला 4 वाजताची, 3:15 वाजायला लागलेले आहेत. मग आजीकडे भेटा म्हणलं, आजी नाही पणजी, आपण आजीच आठवते कारण पणजी म्हणायचा विषय येत नाही ना, म्हणजे असं लक्षात राहत नाही ना. तर आजी आहे, आजी नाही, पुन्हा एकदा जर बघा पणजी, दोन्ही पंजा आणि पणजीला आता मी भेटलेलो आहे. तर खूप दिवसाचे नंतर भेटलेलं आहे. आता आजीचं वय झालं ना, त्यामुळं आजीचं कसं आहे, माणसाचं म्हणजे वयानुसार कसं होत राहतं, माणसाचं शरीर बी थोडंसं थकतंय, मग आजीला चाला येत नाही, कुठं जाता येत नाही. त्यामुळे आता मीच म्हणलं आजीकडे जाऊन, पणजीकडे जाऊन भेटून यावं, पणजीचा हा आचार विचार कसा आहे ते बघावं म्हणलं. तर आता आलो मी. पणजी तुला कसं वाटलं, चांगलं वाटलं का? चांगलं वाटलं का? हो मन आनंद झाला का तुला? काय नाव आहे, पूर्ण नाव सांग तुझं. हा, कोंडाबाई.
कोंडाबाई शेषराव मुंडे.
हा आजी आता पणजीला तेवढं काही कळत नाही, पण आमचे बाबा एकदम टकाटक माणसं इथं. बाबा तुमचं नाव सांगा.
शेषराव तुकाराम मुंडे.
हा, बाबाचं कसं आहे, बाबा जरा आता वय झालंय, पण बाबा अजून एकदम टकाटक आहेत, म्हणजे बोलता येते, चालता येतं, एकदम चष्मा लावलेला आहे, दिसत नाही त्यांना. आता म्हातारा माणसाला काही दिसत नाही, तर आता दिसायला लागलेलं आहे चष्मा लावल्यामुळे. त्या आमचे जरा पंजाचा जरा म्हणजे चांगलं बोलतायत आणि आजी पणजी जरा हे झालेली आहे ना वयानुसार थोडं थोडं कमी जास्त बोलता येतात. आणि हे माझं आता मला आठवण सोडलेलं आहे. आणि आता आलेलो मी ते परभणीचं रेल्वे स्टेशन आहे. असं एकदम सिम्पल साधारण आहे, काही जास्त नाही आहे, मोठे मोठे स्टेशनसारखं नाही आहे, सिम्पल साधारण बांधलेलं आहे परभणीचं हे रेल्वे स्टेशन असं दिसतंय. तिकडं पण एक एंट्री आहे इकडल्या साईडला आणि इथून एक एंट्री आहे. तर जाऊया मधातून बघूया कसं दिसतंय हे परभणीचं रेल्वे स्टेशन. आणि पाऊस पडला होता इथं बघा, आताच एक 10-15 मिनटं अगोदर पाऊस पडला होता. आता आबा बी गेले थोडंसं इकडं आणि आता इकडं आबा नाही आहे काहीच. तर जवळपास टाईम झाला आहे 4 वाजून 20 मिनटं झाले. आपली बस, आपली ट्रेन येते 10 मिनटात, जाऊया मला.
आपली ट्रेन नंबर आहे इथं दाखवले बघा, 3 नंबरला आहे का कुठली आहे? पूर्णा परळी, परळी अकोला. अरे ह्याच्यात तर रेल्वे दाखवण्यात आले. हां, 14 नांदेड पुढे आले. 17630 प्लॅटफॉर्म नंबर 3वर यायला आली. 1628 एक्सप्रेस त्या जायचे. आणि हे बुकिंग काउंटर आहे इथले. आणि असं काही रेल्वे स्टेशनचं जे काउंटर आहे ते अशा प्रकारचं दिसतंय. हे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1, हे आहे प्लॅटफॉर्म नंबर 2, त्याच्यावर गाडी थांबलेली आहे आता. प्लॅटफॉर्म नंबर 3वर येणार आहे, जे काय पलीकडल्या साईडला आहे. आणि हे काय स्टेशन आहे परभणीचं, एकदम जास्त गर्दी दिसणार झाले. ट्रेन गेली वाटतं ना, आताची एक ट्रेन गेल्या. तर जाऊया आपण तिसऱ्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर. तर आता आलो मी प्लॅटफॉर्म नंबर हे 3, जे की परभणीचं आहे, प्लॅटफॉर्म नंबर 3ला. आणि हे जाण्याचा प्लॅन नव्हता आपला, अचानकच प्लॅन झालेला आहे जायचं <laughs> परभणीहून पुण्याला. तर IRCTCने एक चांगलं काम केलेलं आहे. तत्काळ तुम्ही आता मी जवळपास 10:30 वाजता तत्काळ काढलं याचं. तुम्ही कसं काढलं आहे तर IRCTCच्या ॲपवर जा तुम्ही, तिथे तत्काळ तुम्हाला काढता येते. तर तिथे जाऊन तत्काळ काढायचं तुम्ही. तर मी 10:30 वाजता तत्काळ काढलं, तर जवळपास 450 रुपये तिकीट घेतलं. तर स्लीपर क्लास आहे हे परभणीहून डायरेक्ट पुणे. आता 4:30चा टायमिंग आहे इथून यायचा, तर 4:30ला येईन. त्यानंतर सकाळी जवळपास 5, 5:15ला जाऊन ते पुण्याला आपल्याला पोहोचेन तिथं. तर मला वाटतं तत्काळ काढणं एकदम सोपं आहे. याचं भेटलं आलं म्हणून मी एकदम फटाफट तत्काळ काढलं. 10:30ला तत्काळ काढलं, 11 वाजता कन्फर्म झालं. तर आता जवळपास 4:30 म्हणजे त्या दिवशी म्हणतो 17 ऑक्टोबर आहे आज तारीख. तर 17 ऑक्टोबरचीच सकाळी 10:30ला काढलं. त्यानंतर 4:30ला आता मी आलेलो आहे परभणीच्या रेल्वे स्टेशनला. त्यानंतर इथून काय करायचं आहे आपल्याला, ट्रेनमध्ये बसायचं आहे आणि ट्रेनचा रेल्वेचा एन्जॉय करायचा आहे, जे की पुण्यापर्यंत.
रेल्वे आल्याच्या नंतर खूप जास्त गर्दी आहे, कारण पुण्याला जायला लागली ना, पूर्ण गर्दीच गर्दी आहे स्टेशनला. सगळ्या रेल्वेचे लाल लाल डबे आहेत आणि आपल्या डब्याचा झाला हिरवा डबा आला आहे. S3मध्ये नंबर आहे, 69 नंबर आहे. आणि आपल्या ह्याचा हिरवा आला, सगळीकडे लाल लालच आहे. चला जाऊ दे, काहीतरी वेगळं झालं आज दिवसामधून, नाहीतर लाल लालच आला असता आपल्याला. तर आपली रेल्वे निघाली परभणी स्टेशनहून. आता समोर बघूया कुठपर्यंत जाते. असा फोटो मला काढायचा होता, थंबनेलला चांगला लागते बरं का असा फोटो काढल्याच्या नंतर, एकदम भारी वाटतं. नाही नाही, कोणी घेत नाही, ते झालेलं आहे माझ्या संग पहिल्यांदाच. तर हे आहे परभणी जंक्शन, एकदम सिम्पल असं काय स्टेशन आहे, काही जास्त मॉडर्न नाही. तर पाठीमागल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही रेल्वेच्या अर्धा घंटा, अर्धा नाही 20 मिनटं लेट झाली, ते फायद्याचं पडलं होतं. आता ही गाडी जवळपास 4:30चा याचा टाईम होता, 5 वाजून 10-15 मिनटं झालेले आहेत. गाडी आता निघाली, इथं जवळपास 15 मिनटं थांबली वाटतं, 5 वाजता आली, 5:15ला निघाली वापस इथून गाडी. आता समोर वाटतंय, मला वाटतंय कोणत्या औरंगाबादला थांबण वाटतंय. माझं अजून 1-2 गाव आहे इथं, सेलू गाव आहे तिथं थांबण. तर औरंगाबादपर्यंत जवळपास 9 वाजेस्तोवर थांबण. त्याच्यानंतर मग आपण झोपूया. सकाळी आपल्याला डायरेक्ट पुण्यामध्ये उतरायचे, 5:15 वाजता उतरायचे. इथून 2 गाडी जाऊ लागली, नांदेडहून पनवेल एक जाऊ लागली, पण ती दुसऱ्या मार्गे जाते, लातूर मार्गे जाते ती, आणि ही नांदेडहून अहमदनगर औरंगाबाद मार्गे जाते. तर ही लवकर गाडी आपल्याला टायमिंग पडला म्हणून याच गाडीचं बुकिंग केलं, जे रिझर्वेशन आहे ते याच गाडीचं बुकिंग केलं आणि याच गाडीचं भेटू लागलं. त्या गाडीचं तर भेटू नाही गेलं, त्या गाडीला खूप जास्त गर्दी असते, या गाडीला नाही, कारण ही जरा ऑफ साईडनं जाते ना, इकडून या मार्गाने कोणी जास्त जात नाही. तर आपली रेल्वे निघालेली आहे, स्टेशन बी सोडलेलं आहे. तर अशा लांब ज्या गाड्या येतात त्या प्रवास करायला मला खूप जास्त आवडतं, ठीक आहे. एकदम भारी वातावरण झालेलं आहे. आणि मी आलो तर पाऊस पण नाही गेला, ऊन पडलं. त्यानंतर पंजाच्या घरी गेलं, पुन्हा पाऊस चालू झाला आणि वापस आलो तर वापस ऊन पडलं आहे. हो का, पडलं का नाही ऊन? आणि आपल्या रेल्वेचा प्रवास चालू झालेला आहे. आणि आपल्या विशेष म्हणजे आपल्या रेल्वेच्या डब्याचा कलर हिरवा आहे, बाकी याचा लाल लाल आहे, पूर्ण गाडी लाल आहे, फक्त आपल्या ह्याचा हिरवा कलर आहे डब्याचा. ते आपलं फाटक लागलेलं आहे आणि हे पूल जात आहे ते. तर आता दिवस बी मावळायला लागलाय, दिवस मावळता मावळता बघा कसा दिसतोय, थोडासा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. 4:30 4:45 वाजायला लागलेली.
तर टाईम झाला जवळपास 5:45 वाजले आणि आपला दिवस मावळा चाललेला आहे. सूर्य पण खाली जाते आणि इथं अशी रेल्वे थांबलेली जी की रेड सिग्नल लागलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो मी, दिसते का? रेड सिग्नल चालू आहे ना, असंच कुठल्या तरी आडबाजूला थांबलेली गाडी. आता मी गाडीच्या खाली उतरलेलो आणि गाडी अशा प्रकारे कुठं थांबलेली आहे. आपल्या हिरवा सिग्नल, जाऊया वरी आपण ट्रेनमध्ये. काय झालं? किती नेलं काय? ब्लॉग <laughs> बनाएंगे भाई, बनाएंगे. चलो भाई चलो. अरे जान दो भाई, ब्लॉगर को जान दो.
अरे भाई ब्लॉगर.
वीडियो बनाना जरूरी है बाबा. अरे अरे
अपनीच लवडे लगी.
व्हिडिओ मला बनवायचे रे. इथं थांब, इथं थांब, इथं थांब.
एक मिनट, एक मिनट. भाई, वो दिया क्या? सामान दिया क्या? वापस दिया?
नहीं, नहीं,
सामान निकालो उसके जेब में से पहले. दिया क्या?
अरे, काय काय चोरलं काय माहिती?
हा.
गळा गप्पून त्याचा वळला नाही.